धामणगाव रेल्वे परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. परसोडी येथील 72 वर्षीय किसना नामदेव गोमासे या व्यक्तीने रेल्वेखाली कटून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना बायपास रोडवरील रेल्वे पुलाखाली घडली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
परसोडी गावातील किसना नामदेव गोमासे वय 72 वर्षे यांनी गुरुवारी सकाळी रेल्वेखाली कटून आत्महत्या केली. ही घटना धामणगाव रेल्वे बायपास रोडवरील पुलाखाली घडली. घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलीस आणि दत्तापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेण्यात आला असून तो शवविच्छेदनासाठी धामणगाव रेल्वे ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आला आहे. आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप समजू शकले नाही. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. या घटनेनंतर परसोडी आणि परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिकांनी मृत व्यक्तीबद्दल शोक व्यक्त केला असून वृद्ध व्यक्तीने असे पाऊल का उचलले हा प्रश्न सर्वांनाच पडला आहे.